गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आय हो की तम तुम्ही मस्त आणि मजात असेल. बस मला ब्लॉग बनायला वेळ नाही मिळत, कारण की कामाला जात असतं मी सकाळी आठ वाजता आणि संध्याकाळी आठ वाजता येते. बारा घंटेची ड्युटी असते, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग थोडे छोटे शॉर्ट व्हिडिओ बनवते वेळ भेटते तसे. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि तुमची सपोर्टची खूपच गरज आहे, कारण की माझी थोडी तब्येत पण खराब झालेली आहे वातावरणमुळे आणि वातावरण आहे थोडंसं गळा वगैरे थोडंसं खराब झालेले आहे. तर आज घरीच आहे आणि रक्षाबंधनचा हार्दिक शुभेच्छा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये, कारण की उन्नीस तारखेचं रक्षाबंधन आहे. पण तुमच्यासोबत शेअर करते. आपला तर कोणी भाऊ नाही, कोणी नाही, तर आपण कोणाला बांधू शकत नाही, कारण की परिस्थिती खराब असते त्यावेळेसच कोणी भाऊ बहीण असूनही मदत नाही करत तर त्यांना देव असते, हे ना. तर देवावर विश्वास खूप ठेवते मी, कारण की मी देवाला जे पण माझे दुःख शेअर करते त्यांना, तर माझं असं वाटते कधी कधी की आपल्यासोबत देव आहे म्हणून आपल्यासोबत चांगलं आहे असं वाटते. म्हणून मी आपल्या हनुमान दादाला राखी बांधणार, कारण की माझा तोच दादा पण आहे, माझा वडील पण आहे, सगळं तोच आहे माझ्यासाठी. म्हणून मी त्याला राखी बांधणार उन्नीस तारखेला आणि त्याच्यासोबत मी व्हिडिओ पण शेअर करणार तुमच्यासोबत. आणि बस थोडंफार दुःख मी काही काही आपले लोक मराठी लोक लाईव्हमध्ये येतात, तर मला मी तर लाईव्ह नाही करत, पण त्या करते, ताई वगैरे करते, त्यांच्यासोबत मी येते कधी कधी लाईव्हला, घरी असल्यामुळे वेळ जसं भेटलं तसं. तर छान वाटते मला, थोडंसं आपलं दुःख कम होते त्याच्यामध्ये, असं त्यांच्या लाईव्ह बघून थोडा टाईमपास होऊन जाते. आणि आज तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करते ना, प्लीज मला सपोर्ट करा ना, माझे व्हिडिओ बघत राहा. बस तुमची सपोर्टची गरज आहे, बस तुम्हीच माझे फॅमिली आहे, तुम्हीच माझ्यासाठी देव आहे मित्रांनो, म्हणून तुमची सपोर्ट घेते मी. आणि असंच माझ्यासोबत जुळत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. बस मला थोडी हिंमत मिळते तुमच्यासोबत व्हिडिओ बनवून शेअर करायला, ताकी मी माझं दुःख तुमच्यासोबत शेअर करते म्हणून मला चांगलं वाटते. प्लीज मला सपोर्ट करा आणि असंच हसत खेळत राहा. भ देवानं तुमच्यासोबत सगळ्यासोबत चांगलं करा.